बुलढाण्यातील त्रिशरण चौकाजवळील स्मशानभूमीजवळ असलेल्या जगदंबा नगरात 35 वर्षीय पूजा उर्फ गीता ही घरात घरकाम करत होती. पूजाचे दोन्ही मुली बाहेर खेळत होत्या, घरात कोणीही नव्हतं आणि अचानकच पाठीमागून पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. त्रिशरण चौकाजवळील असलेल्या जगदंबा नगरात 35 वर्षीय पूजा उर्फ गीता ही आई वडिलांकडे 3 मुलींसह राहत होती. 2011मध्ये आरोपी गजानन विश्वनाथ जाधव याचं रीतिरिवाजाप्रमाणे लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर दोघांना 3 मुली झाल्या, परंतु आरोपी गजानन हा नेहमी पत्नीच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा, तसेच मारहाण करायचा, तसेच शारीरिक व मानसिक छळ करायचा. पूजाचे वडील सुरेश तायडे हे पूजा आणि आरोपी गजानन ह्या दोघांना समज देऊन नांदवयास पाठवायचे. काही दिवसानंतर सततच्या त्रासामुळे कंटाळून पूजा ही अंदाजे 1 ते 1.5 महिन्यांपूर्वी 2 मुलीसह माहेरी आली होती. काही दिवसात तिचा पती आरोपी गजानन हा जालन्यावरून बुलढाणा येथे आला. रात्री जेवण करून फिर्यादीच्या घरी अर्थात सासरी मुक्कामी थांबला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेच्या सुमारास मुलीचे वडील सुरेश तायडे आणि त्याची पत्नी व मुलगी अश्विनी ही बुलढाण्यामध्ये बाहेर कामानिमित्त गेली होती. पूजाच्या दोन्ही मुली बाहेर खेळत होत्या, तर आरोपीच्या मनात पत्नीचा खून करण्याचा बेत होता. त्याने तिच्या घरात एकटेपणाचा फायदा घेत तिच्यावर चाकूने 8 वार करून तिची हत्या केली. दोन्ही मुलींना घेऊन समोर असलेल्या संगम तलावामध्ये त्याने उडी घेतली. तिघांनी तलावात उडी घेतल्यानंतर नागरिकांनी त्यांना वाचवण्यात यश आलं. 2021 रोजी घडलेली ही घटना आहे. या प्रकरणात एकूण 15 साक्षीदार तपासल्यानंतर आरोप सिद्ध झाला आहे. या प्रकरणात कलम 302 आणि 307 मध्ये आरोपीला आज 20 मे रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास दुहेरी जन्मठेपेची शिक्षा न्यायाधीश SB Dighe यांनी दिली आहे.